क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ लसाकम जिल्हा शाखा नांदेड यांच्या वतीने डॉक्टर Anna bhau sathe यांच्या जयंतीनिमित्त समाज प्रबोधनपर व्याख्यान, शैक्षणिक, क्रीडा, कला, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार व सेवापूर्ती सोहळा कार्यक्रमाचे आयोजन तीस ऑगस्ट रोजी नांदेड येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष लसाकमचे जिल्हाध्यक्ष विजय रणखांब, तर कार्यक्रमाचे उद्घाटक माजी आमदार अविनाश घाटे, स्वागत अध्यक्ष गुणवंत काळे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर Anna bhau sathe यांच्या जीवनचरित्र्यावर प्रकाश टाकत त्यांच्या साहित्याचा यावेळी गौरव केला. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्व समाज बांधव व विद्यार्थिनी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
लसाकमाच्या माध्यमातून आज साहित्यरत्न डॉक्टर Anna bhau sathe यांच्या जयंती सोहळा व व्याख्यान, गुणवंताचा सत्कार, सेवापूर्ती सोहळा व इतर मान्यवरांचा सत्कार असा त्रिसूत्री कार्यक्रम या ठिकाणी आपण यशस्वी केलेला आहे, आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला कोल्हापूरचे प्राध्यापक आमचे मित्र आदरणीय प्रकाश नाईक सर आले होते. त्यांनी समाजाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. अण्णाभाऊ साठेंचं साहित्य कसं महत्त्वाचं आहे समाजाला, समाजाला बळ देण्याचं काम, समाजाला पुढे नेण्याचं काम अण्णाभाऊ साठेंचं साहित्य करते आहे. या चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन नाईक सरांनी केलेलं आहे. आणि समाजाला अवकडाची गरज कशी काय आहे याबद्दलसुद्धा अबकड आरक्षणाचे अभ्यासक आदरणीय केशवजी शेकापूरकर सर यांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन समाजाला या ठिकाणी केलं. एवढंच नव्हे तर समाजातील जे काही महाराष्ट्र शासनाने ज्यांना पुरस्कार मिळाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, डॉक्टर अण्णाभाऊ साठे साठे पुरस्कार, असे विविध जे काही पुरस्कार्थी आहे त्या पुरस्कार्थींना मान्यवरांना आम्ही या ठिकाणी मान सन्मान सत्कार केलेला आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी गुणवंत जे विद्यार्थी आहेत, दहावी बारावी, NET SET, P H D, M B B S, engineering या सर्व या विद्यार्थ्यांचा आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार, त्यांचाच नव्हे तर त्यांच्या आईवडिलासह सत्कार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. एक अनोखा सोहळा या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. दरवर्षी लसाकम विविध उपक्रम राबवते. सामाजिक योगदानामध्ये चळवळ राबवण्याचं काम लसाकम करत आहे. क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाचे सर्व आमची टीम, सर्व आमचे समाजबांधव, पदाधिकारी, सभासद वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात. त्याच माध्यमातून हे आम्ही उपक्रम राबवतो. समाजाला दिशा देण्याचं काम आणि ज्ञानाची शिदोरी देण्याचं काम लसाकमाच्या माध्यमातून आम्ही करत असतो आणि ते आमचं कार्य सुरू आहे.
अ, या कार्यक्रमाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी आपण लोकप्रतिनिधीकडे एक एक उपस्थित मुद्दा मांडलेला आहे. या अनुषंगानं आमदार साहेबसुद्धा म्हणलेले आहे की विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करतो, म्हणजे या अनुषंगाने काय?
खरंच नक्की हे बरोबर आहे. अण्णाभाऊ साठेंचं जे साहित्य आहे जगाच्या साता समुद्रापार गेलेलं आहे. सत्तावीस एकोणतीस जगा देशामध्ये आपलं अण्णाभाऊ साठेंचं साहित्य गेलेलं आहे. अशा साहित्याची विचारवंताची शासनानं दखल घेतली पाहिजे आणि तातडीनं भारतरत्न पुरस्कार मिळाला केला मिळाला पाहिजे, बहाल केला पाहिजे. शासनाने ही दखल घेऊन ही मागणी खूप दिवसाची आहे.
खरं तर समाजाची मागणी खूप मोठ्या दिवसापासून आहे. सरकारने मला वाटते महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे अशी माहिती मिळते आणि या संदर्भामध्ये आम्ही सर्व ल लसाकमाच्या माध्यमातून व सकल समाजाच्या माध्यमातून भारतरत्न अण्णा म्हणून मिळाला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्नामध्ये आहोत आणि शासनाने दखल घेऊन तातडीनं अशा महान विभूतीची जे जगदविख्यात साहित्याचं साहित्य आहे, ज्यांच्या साहित्यामध्ये ताकद आहे, बळ आहे, न्याय आहे, हक्क आहे, अधिकार आहे, असं अजरामर साहित्य जे ज्ञानाची शिदोरी आहे, अशा साहित्यिकांची सरकारनं दखल घेऊन तातडीनं भारतरत्न मिळाला पाहिजे ही नोंद घेणं फार महत्त्वाची आहे.
आजचे जे मान्यवर होते तसेच गुणवंत विद्यार्थी होते, तर यांना एक अ, सत्कार म्हणून आपण अण्णाभाऊ साठे यांचं अ, एक मोठं पुस्तक खंड दिलेलं आहे, काय सांगा?
या निमित्तानं आम्ही फार त्रिसूत्री कार्यक्रम असा घेतला की गुणवंत विद्यार्थ्यांना एक आपला मेमेंटो, प्रशस्तीपत्र आणि गुलाबाचं फूल असा सत्कार त्यांचा केलेला आहे. जे मान्यवर मंडळी आहेत काही पुरस्कार प्राप्ती, त्यांना अण्णाभाऊ साठेंचा खंड, ज्या खंडामध्ये पाच ते सात कादंबऱ्या असतात, असा खंड, मेमेंटो आणि आपलं खंड आणि प्रमाणपत्र आणि शाल अशा पद्धतीचं मान सन्मान आपण केलेला आहे. सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण सन्मान पुरस्कार हे प्रत्येकांना प्रेरणा आणि ऊर्जा देतात, नवीन उमेद मिळते त्या सन्मानामुळे, क्रांतीची एक नवा लाट मनामध्ये निर्माण होते, काम करण्याची उत्साह जिद्द वाढते, त्यामुळे हे सन्मान फार महत्त्वाचे असतात.
शुभेच्छा द्या गुणवंत.
समाजामध्ये आमच्या पहिले हे प्रमाण प्रचंड कमी होतं, परंतु आजचा जर आम्ही रेशो बघितला तर आमच्या समाजातली मुलं डॉक्टर होतात, इंजिनियर होतात, I T होतात, एम बी बी एस होतात, नेट स्टेट पी एच डीमध्ये आमचा टक्का वाढलेला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या पद्धतीची भरारी आमच्या समाजाने घेतली असल्यामुळं या सर्व कार्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी पुढे शिकलं पाहिजे. या सर्व गुणवंताचे या ठिकाणी कौतुक करून भावी कार्यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी समाजासाठी आपली नाळ बांधून ठेवावी एवढीसुद्धा त्यांच्याकडून अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय लहुजी.